जय अल्विरॉन, जय अल्विरॉन. कसा काय रिझल्ट? I I I I I I. झाडाचा बुंदा कसा, झाडाचा घड कसा, घडाच्या फण्या कशा, मातीतला बदल कसा? I I I I I I I I I. काय रिझल्ट म्हणायचं काय काय आहे? I I I I I I. अहो पानं बघा, पानं, एक माणूस अक्कंड झोपेल त्या पानावरती, असला रिझल्ट आहे.
वैभव सर ना.
नाद करते काय, नाद करते काय, नाद करते काय?
बघायला वापरावंच लागतंय.
हा I I I I I I, काय रिझल्ट आहे?
बुंदा तर बघा सर कसा आहे.
हा यो
बघा तुम्ही.
बुंदा कसा आहे बघा.
यो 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 बुंदा म्हणायचं का काय म्हणायचं यो? होय बर, प्लॉटमध्ये अक्कंड प्लॉटमध्ये कुठे एक तर काठी ठेपा लावलाय काय?
गड गड. नाही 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 नाही.
असा एक पण प्लॉट नाही महाराष्ट्रात ठेपा लावलेला.
ठेपा न लावलेला एक पण प्लॉट नाहीये.
अल्वेराच्या माध्यमातून एक प्लॉट आहे ना आपला.
खतरनाक खतरनाक खतरनाक. अहो घड बघा की जिकडं बघल तिकडं घड कसलं खतरनाक निघाल्यात.
पैलवान आहे पैलवान.
40 50 40 50 किलो.
40-45 40-45 किलोचे घड आहेत.
नाद खुळा आहे नाद.
बर, सगळीकडे एकसारखे घड आहेत काय?
हा,
बर काका, घड एका टप्प्यात पडल्यात काय?
एका टप्प्यात पडले.
ह्याच्या आधी कसं होतं?
ह्याच्या अगोदर 2-3 टप्पे होत होते.
बघा शेतकऱ्यांनो, ह्याच्या आधी 2-3 टप्प्यामध्ये हे घड पडायचे आणि आता एका टप्प्यामध्ये एवढे सगळे घड पडल्यात. ठीक आहे, घडांची साईज चांगले आहे, बुंदे साईज चांगले, मातीमध्ये फार मोठा बदल झाला या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. जरा त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया एक मिनिटं. काका, याच्यापूर्वी जे तुम्ही केळीचे पीक लावायचं शेतामध्ये, ठीक आहे, आणि हे यावेळी पण हे केळीचं पीक लावलं, ठीक आहे, तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मातीचा काय नेमका पोत होता या ठिकाणी?
माती अगदी चिकटपणा जास्त होता आणि मुळी चालत नव्हती, मुळी स्टॉप होत होती.
चिकट जास्त होता, मुळी चालत नव्हती, आणि अल्विरॉनचं वापरल्यानंतर तुम्हाला मातीमध्ये मोठा बदल दिसला?
100% बदल झाला आणि जमीन भुसभुशीत झाली आणि पांढरी मुळीची वाढ जास्त होऊन दोन्ही साईडला भरपूर मुळ्या वाढल्या त्याच्या.
Yes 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 yes. Okay okay okay. सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आणि समस्या हीच असत्या की मुळ्या चालत नाहीत पिकाच्या, आणि या प्लॉटमध्ये मुळ्या चालल्यामुळं हा एवढा मोठा बदल या शेतामध्ये दिसतोय, या केळीच्या प्लॉटमध्ये दिसतोय. ठीक आहे, अल्विरॉनची संपूर्ण टीम या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी आल्या आणि याची देही याची डोळं म्हटल्यासारखा हा प्लॉट आहे. ठीक आहे, अतिशय सुंदर आहे, डोळ्याची पारणं फिटेल असा प्लॉट आहे. ठीक आहे, आतमध्ये जर बघितलं, घडांची साईज वगैरे बघितली, केळीची फण्यांची साईज बघितली ना, अतिशय जबरदस्त आहे. बरं, जी काही कमिटमेंट दिली होती आमच्या फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसरने की तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरा, तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट येऊ शकतात, तर ही कमिटमेंट खरी ठरते का?
खरी ठरते.
ओके.
सर, फण्यामध्ये अंतर बी आहे म्हणजे.
बरं, फण्यामधलं अंतर सुद्धा थोडंसं बघायचं आपल्याला.
हा, फण्यामध्ये अंतर सुद्धा आहे म्हणजे ही लय महत्वाचं आहे.
हां, exactly exactly.
वजन ह्यासाठी ह्याच्यामुळं एक्स्ट्रा वजन वाढते म्हणजे.
Yes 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 yes.
एक केळ खाल्ल्यानंतर पोटच भरतंय.
Great great, मस्त रिझल्ट आलाय.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
नाद करते काय, नाद करते काय?
यावंच लागते आणि
एक नंबर.
एक नंबर.
वापरावंच लागते.
काका,
एका टप्प्यात कार्यक्रम मोकळा.
काका, तुम्ही समाधानी आहे का या टेक्नॉलॉजीवरती?
समाधानी.
तुम्ही येणाऱ्या पिकासाठी पुन्हा वापराल?
वापरणार 100%. वापर.
ओके ओके, धन्यवाद. Thank you, thank you very much.
एका टप्प्यात कार्यक्रम मोकळा.
धन्यवाद. जय अल्विरॉन, जय अल्विरॉन.
जय अलिरॉन, जय अलिरॉन, जय अलिरॉन, जय अलिरॉन.
Okay, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
चल चल. आपलं.